अमोल मिटकरी असतील तर मी स्टेजवर येणार नाही, मेधा कुलकर्णी यांनी बारामतीतील सभेचा सांगितला किस्सा. आपल्या पुरोहिताची मंत्राची चेष्टा करणाऱ्या व्यक्तीसोबत आपण स्टेजवर बसणार नाही असा पवित्रा मी अमोल मिटकरी यांच्याबाबत बारामतीमधील एका सभेत घेतला होता, अशी माहिती भाजपच्या राज्यसभेच्या खासदार मेधा कुलकर्णी यांनी दिली. साधेपणा हे आपलं वैशिष्ट्य आहे. चुका असतील तर त्या ऐकून घेऊन त्या दुरुस्त करणं हे आपलं काम आहे, पण विनाकारण कोणी शेपटीवर पाय देत असेल तर त्याला सोडायचं नाही, असंही मेधा कुलकर्णी म्हणाल्या. अमोल मिटकरी बारामतीमध्ये ज्या स्टेजवर येणार होते त्या स्टेजवर मी येणार नाही अशी भूमिका घेतल्यानंतर मिटकरी त्या सभेला आलेच नाहीत, असा किस्सा मेधा कुलकर्णी यांनी सांगितला. त्यामुळे जे चुकीचे आहे त्याला चुकीचे म्हणा, असंही मेधा कुलकर्णी म्हणाल्या. SANGLI त ब्राह्मण समाज संघटनेतर्फे ब्राह्मण समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम केलेल्यांचा सत्कार खासदार मेधा कुलकर्णी यांच्या हस्ते आयोजित करण्यात आला. त्यावेळी त्या बोलत होत्या.
माझ्या मनामध्ये मला नेहमी असं वाटतं की माझ्या अंगामध्ये बाजीराव पेशव्यांचं रक्त सळसळत आहे, माझ्या अंगामध्ये टिळकांचं रक्त सळसळत आहे, माझ्या अंगामध्ये सावरकरांचे जीन्स आहेत का कोणास ठाऊक, मला असं वाटतं. आणि म्हणून मी जिथे जिथे, मला माझे मिस्टर पण नेहमी म्हणतात तू एवढी धावून जाऊ नको, कारण उद्या तुला काही झालं तर मी म्हणते की आता माझं तुमच्या सगळ्यांचं सगळं मी केलेलं आहे, मी समाजासाठी काही झालं तर होऊ दे, पण तुम्ही सुद्धा थोड्याशा धाडस दाखवायला पाहिजे. पण आपण लोक येत नाही, आपण लोक साधं ट्विट सुद्धा करत नाही. अमोल मिटकरींनी काही बोललं तर करतो का? करतो का? किती जणांनी केलं हात वर करा, शाबास. ज्यांनी ज्यांनी हात वर केला असेल त्यांनी स्वतःचाच हात पाठीवर स्वतःच्या शाबासकीसाठी मारून घ्या, आणि ज्यांनी केलं नसेल त्यांनी इथून पुढे लक्षात ठेवा की ज्या ज्या वेळेला आपल्या शेपटीवर कोण पाय देईल सोडायचं नाही. योग्य असेल तर ऐकून घेणं माझं काम आहे, ऐकून घेणं सगळ्यांचंच काम आहे. आपल्याकडनं काही चुका झाल्या असतील तर ऐकून घेणं आपलं काम आहे, दुरुस्त करणं त्याहून आपलं काम आहे. पण जे आपलं चुकलं नसेल त्या गोष्टीमध्ये कोणी आपल्यासाठी काही बोलत असेल, त्या दिवशी असं झालं, मी आता सांगते निवडणुका संपलेल्या आहेत महाराष्ट्रातल्या, सगळीकडच्या संपल्या म्हणा. उद्या 1 तारखेला मतदान आहे काही ठिकाणी महाराष्ट्राबाहेर. एका बारामतीच्या कार्यक्रमाला अमोल मिटकरी प्रमुख पाहुणे म्हणून येणार होते. मी म्हटलं मी स्टेजवरच नाही चढत. आता मी तर त्यांना आवश्यक होते, तर त्यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही काय करता, ताई गेल्यावर या म्हणे तुम्ही. आपल्या पुरोहितांची चेष्टा करणाऱ्या, आपल्या मंत्रांची चेष्टा करणाऱ्या, मम भार्या समर्पयामी म्हणणाऱ्या व्यक्तीच्या बरोबर मी स्टेज शेअर करणार नाही म्हणजे नाही, बरोबर शेवटी ते निघून गेले, ते नंतर आलेच नाही. कुठेतरी कळलं पाहिजे हो, आपण मर्यादा सोडून बोललो, कुठेतरी कळलं पाहिजे ना. आणि कोणीतरी चाप भर दिल्याशिवाय बदल होणार नाहीये.
Bureau report, SBN Marathi, Sangli.